मस्त बघा काय सुंदर फुगलं आहे. हे वडे फुगतात खूप छान. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण जी रेसिपी बघणार आहोत, जो पदार्थ बघणार आहोत तो यापूर्वी तुम्ही कधी खाल्लेला नसणार आहे. ही रेसिपी तुम्ही यापूर्वी पाहिलेली नाहीये. पण खरं सांगू का, अतिशय स्वादिष्ट चविष्ट अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे लाईक करायला विसरू नका. आज आपण जो पदार्थ करणार आहोत तो तुम्ही टी स्नॅक्स म्हणून किंवा मधल्या वेळच्या छोट्या भुकेसाठी एक पर्याय म्हणून, अर्थात सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा उपयोगात आणू शकता. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आजच्या रेसिपीसाठी साहित्य काय काय आहे, तर हे इडलीला जे आपण बॅटर करतो त्याच पद्धतीने बॅटर केलेलं आहे. मी ह्या कपानी एक कप तांदूळ आणि अर्धा कप उडदाची डाळ साधारण पाच ते सहा तास भिजत ठेवली होती. स्वच्छ धुवून घेतली आणि मग भिजत ठेवली. त्यानंतर पाच सहा तासांनी मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतलं. म्हणजेच अगदी जसं इडलीला आपण बॅटर तयार करतो त्या पद्धतीनेच करायचं. वाटून घेतल्यावर सुद्धा पाच सहा तास ते झाकून ठेवायचं. ब्रेड घेतलेला आहे इथे. मी नेहमीच ओव्हन फ्रेशचा ब्रेड वापरते. अशा स्लाइसचा मी ब्रेड घेतलेला आहे. आता या रेसिपीमध्ये चवीसाठी काय काय घालणार आहोत आपण, तर रेड चिली फ्लेक्स एक टीस्पून घेतलेला आहे. एक टेबलस्पून एवढे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट, घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे. एक टीस्पून एवढी कसुरी मेथी आहे, ती हातावर चुरून आपण त्यामध्ये घालणार आहोत. पाव टीस्पून जिरे पूड आहे, अर्धा टीस्पून धने पूड, पाव टीस्पून काळी मिरीची पूड आहे आणि स्वादानुसार मीठ घालायचे. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा टेस्टी पदार्थ बनणार आहे. आपण ब्रेड पकोडा नेहमीच बेसन डाळीच्या पिठामध्ये घोळून करत असतो. आज आपण इथे इडली ब्रेड पकोडा करणार आहोत. बघा तर काय सुंदर पकोडा बनणार आहे. इडलीचं बॅटर बघा, जसं आपण डाळीचं पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीत तितकीच त्याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपण एक एक करून सगळं साहित्य घालूया. रेड चिली फ्लेक्स, आलं लसूण पेस्ट, जिरेपूड, धनेपूड, काळ्या मिरीची पूड, चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर चव घेऊन बघायची पिठाची. कसुरी मेथी ती हातावर चुरून घालूया. तीळ पांढरे तेही घालूया. आता हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊया. वाटीने स्लाइसचा बरोबर मधला गोल मी कट करून घेणार आहे. बघू शकता, या पद्धतीने सगळ्या स्लाइसचे मी गोल कट करून घेणार आहे. आहे की नाही सोपं, पटकन निघतो गोल. मधला असा गोल काढल्यानंतर हे जे साईडचे कट उरलेत ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून ब्रेड क्रम्स म्हणून इतर पदार्थासाठी वापरू शकतो. आता या बॅटरमध्ये ही गोल जी चकती आपण काढून घेतली ब्रेडची ती डीप करायची आणि डीप फ्राय करायची आहे आपल्याला. मस्त फुगलाय बघा केवढा छान वडा आपला, पकोडा मस्त फुगलाय. हाय फ्लेमवर तळायचं नाहीये, मीडियम फ्लेमवरतीच तळायचंय.
मस्त बघा काय सुंदर फुगलं आहे. हे वडे फुगतात खूप छान. इडली ब्रेड पकोड्याबरोबर खाण्यासाठी आता आपण मस्त चविष्ट अशी चटणी बनवूया. एक टेबलस्पून दाण्याचं कूट आहे, भाजून केलेलं दाण्याचं कूट. एक टेबलस्पून भाजलेलं सुकं खोबरं आहे. एक हिरवी मिरची बारीक क्रश करून घेतलेली आहे. दोन टीस्पून एवढी साखर आहे, गोडसर चटणी करणार आहे. दही दोन टेबलस्पून, घरी लावलेलं गोड दही आहे. आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. मीठ घालूया चवीनुसार. पाणी घालते, दह्याच्या वाटीत घालूनच घालते. आणि आता चटणी वाटून घेऊया. आपली मस्त टेस्टी चटणी तयार झाली आहे. रंग काय सुंदर आलाय बघा. कोथिंबीर भरपूर घातली ना की सगळ्या पदार्थांना चव, रंग, वास सगळंच छान होतं. इडली ब्रेड पकोडा बघा तुम्ही काय सुंदर झालाय. अजिबात तेल प्यायलं नाहीये, हाताला आपल्या तेल लागत नाहीये आणि अगदी छान कुरकुरीत आणि स्टीफ असे वडे मस्त झालेले आहेत. चमचमीत कुरकुरीत असा इडली ब्रेड पकोडा आणि त्याबरोबर मस्त अशी चविष्ट चटणी, अशी आपली अतिशय सुंदर अशी डिश तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण डाळीच्या पिठाचा उपयोग करून ब्रेड पकोडा करतो त्यावेळेस तो पचायला थोडासा जड जातो, पण आज आपला हा इडली ब्रेड पकोडा आहे, त्यामध्ये तांदूळाच्या पिठाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तो पचायला हलका आहे. शिवाय त्यामध्ये उडदाची डाळ आहे, त्यामुळे तो कुरकुरीत आणि खुसखुशीत खमंग असा हा वडा बनलेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने अगदी नक्की इडली ब्रेड पकोडा करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. यूट्यूबवर हा पहिल्यांदाच आलेला पदार्थ आहे.
पुन्हा आपण अशाच नवीन अशा छानशा टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असली, हा पदार्थ आवडला असला तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण अशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.